पूर्वीही बजरंग सोनवणे आणि प्रीतमताई अशी लढत झाली. स्वाभाविक आहे की घरातले मोठे बंधू म्हणजे माझे वडील स्वतः, ते आज नाही, त्याच्यामुळे ते गेल्यानंतर घरातला मोठा म्हणून माझ्यावर जिम्मेदारी येते. हा एकमेव शेतकऱ्याची अशी जात आहे की जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. हे राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, त्यांचा उमेदवार असेल महाविकास आघाडीचा किंवा वंचितचा उमेदवार असेल किंवा आणखीन कोण उमेदवार असेल, अशा पद्धतीने हे आव्हान म्हणून पुढे कधी येऊ शकत नाही.
नमस्कार lagavbatti च्या प्रेक्षकांना, आज आपण जमलेलो आहोत बीड लोकसभा मतदारसंघामध्ये. बीड लोकसभा मतदारसंघातनं पंकजाताई मुंडे यांना भाजपकडनं अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या या विजयामागे महत्त्वाचे किंग मेकर ठरणारे धनंजय मुंडे, बीड जिल्ह्याचे राज्याचे कृषी मंत्री आपल्या व्यासपीठावरती जमलेले आहेत. सर, तुमचं खूप स्वागत.
Thank you.
आम्हाला थोडक्यात सांगा, प्रचार कसा सुरू आहे, काय प्रचाराची रणनीती आहे?
नाही, मुळातच या बीड जिल्ह्यामध्ये फक्त दोन प्रमुख पक्षांनी आजपर्यंत एकमेकाच्या विरोधात लढाई लढली. ती लढाई भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी आहे. या बीड जिल्ह्यामध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली. भारतीय जनता पार्टी 1,63,000 मतांनी विजयी झाली. विधानसभेच्या निवडणुकीत 4 विधानसभेचे उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले, 2 भाजपचे आले. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक सदस्य निवडून आला. म्हणून या ठिकाणी तशी प्रामुख्यानं दोनच पक्ष, याच्या व्यतिरिक्त तिसरा पक्ष कुठा समोर एकमेकाच्या लढला नाही आणि आज तेच दोन्ही एकत्रित पक्ष महायुतीमधून पुढे आलेले आहेत आणि महायुतीच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या देशाच्या चिटणीस पंकजाताई मुंडे ह्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत. त्यामुळे स्वाभाविकच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णतः आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत शिवसेना, त्याचबरोबर मनसे, राष्ट्रीय समाज पक्ष, योगेंद्र कवाडे गट, रिपाईचा आठवले गट, त्याचबरोबर यशवंत सेना, ह्या सर्व लहुजी सेना, हे सर्व महायुतीचे घटक पक्ष ताकदीने या ठिकाणी प्रचाराला लागलेले आहेत. आणि खरं तर आमचा एक प्रचार दौरा उमेदवारी अर्ज दाखल करायच्या अगोदरच म्हणजे सबंध जिल्ह्याचा उमेदवार म्हणून पंकजाताईंचा पूर्ण झाला आहे. मी या ठिकाणी अतिशय मायक्रो प्लॅनिंगनी परळी विधानसभा मतदारसंघापासून ते गेवराई विधानसभा मतदारसंघापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या प्लॅनिंगनी जे प्रचार करायचा असतो तो आमचा या ठिकाणी जवळजवळ पूर्ण आला आहे. म्हणजे आमचा एक प्रचाराचा प्रमुख टप्पा हे उमेदवारी अर्ज दाखल करायच्या अगोदरच पूर्ण होतो आहे.
पंकजाताईंच्या समोर दोन आव्हान, दोन उमेदवार आहेत, वंचितकडनं आहेत आणि मागच्या वेळेस प्रीतमताईंच्या विरोधात असलेले बजरंग सोनवणे देखील आहेत, तर ते दोन्ही आव्हानं कसं टॅकल करणार आहेत?
हे माझ्या दृष्टीने हे आव्हानं नाही त्याचं आहे.
अच्छा.
माझ्या दृष्टीने यापूर्वीही बजरंग सोनवणे आणि प्रीतमताई अशी लढत झाली. त्या लढतीत सुद्धा आम्ही सर्वजण त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून एकत्रित लढलं असताना भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यावेळेसच्या शिवसेनेच्या उमेदवार म्हणून प्रीतम मुंडे ह्या 1,63,000 मतांनी विजयी झाल्या होत्या. आता आम्ही सर्वजण एकत्र आहेत. म्हणजे या जिल्ह्यात सर्वात जास्त राजकीय शक्ती आणि त्या शक्तीचा उपयोग या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या प्रमुख दोन पक्षांनी या ठिकाणी केला, तेच दोन प्रमुख पक्ष आणि त्यांचे सर्वसामान्य नेत्यापासून ते कार्यकर्त्यापर्यंत एकरूप झालेले आहेत. त्यामुळं तिथे हे राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, त्यांचा उमेदवार असेल महाविकास आघाडीचा किंवा वंचितचा उमेदवार असेल किंवा आणखीन कोण उमेदवार असेल, अशा पद्धतीने हे आव्हान म्हणून पुढे कधी येऊ शकत नाही, ते आव्हान होऊ शकत नाही.
येस. पंकजाताईंना जेव्हा उमेदवारी जाहीर करण्यात आली होती तेव्हा तुम्ही तिघं भावंड गोपीनाथ गडावरती गेलात होतात आणि इमोशनल झाला होतात. ती काय रिॲक्शन आहे तुमची, काय आठवण आहे गोपीनाथ?
नाही, एक लक्षात घ्या की दुर्दैवाने कधीच कुठल्याही म्हणजे कुटुंबामध्ये अशा पद्धतीनं जे माझ्या कुटुंबात घडलं तसं घडू नये. त्याच्यानंतर माझ्यासाठी ही निवडणूक ही खरी गोष्ट आहे की बीड जिल्ह्याच्या विकासाची दृष्टीनं फार महत्त्वाची निवडणूक आहे. पंकजाताई सेरकर नेतृत्व या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून आमच्या समोर आहे की जे दिल्लीमध्ये गेल्यानंतर या जिल्ह्याच्या विकासासाठी फार मोठा प्रयत्न करू शकतं. पण याच्या सर्वाच्या पलीकडं आम्ही अख्खं कुटुंब एकत्र येतो आहे, जे की मधल्या काळामध्ये आम्ही कुटुंब म्हणून एकत्र आलो होतो पण विचाराने वेगवेगळे होतो. आजही विचार म्हणून जरी दोन पक्ष वेगवेगळे असले तरी ते एका महायुतीत आहेत आणि महायुतीमध्ये निवडणुकीच्या दृष्टीने तो क्षण त्या दिवशीचा माझ्या दृष्टीने असा होता की स्वर्गीय मुंडे साहेब आज आपल्यात नाहीत, माझे वडील स्वर्गीय अण्णा या ठिकाणी आपल्यात नाही आहेत. म्हणून स्वाभाविक आहे की घरातले मोठे बंधू म्हणजे माझे वडील स्वतः, ते आज नाहीत, त्याच्यामुळे ते गेल्यानंतर घरातला मोठा म्हणून माझ्यावर जिम्मेदारी येते.
हो,
पक्षीय महायुती म्हणून उमेदवार आणि लहान बहीण ही आपली उमेदवार आहे, ह्या दोन्ही जबाबदाऱ्या, त्याच्यात आनंदही आणि त्यात भावनिक यासाठी की आम्ही पुन्हा एकरूप झालो.
एकत्र.
आणि 2009 नंतर ज्यावेळेस पहिली निवडणूक पंकजाताई लढत होत्या त्यांच्या जीवनातली विधानसभेची, त्यावेळेसही त्या निवडणुकीची जबाबदारी मी भारतीय जनता पार्टीचा त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून घेतली होती आणि आज त्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि मी आज त्यांचा मोठा भाऊ म्हणून सुद्धा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या जिल्ह्यातला एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून, पालकमंत्री म्हणून या निवडणुकीची जबाबदारी सुद्धा मी घेतोय. त्यामुळे एक भावनिक आणि त्याच पद्धतीनं एक राजकीय पूर्ण जबाबदारी पक्षाचा एक प्रमुख पक्षाचा नेता पालकमंत्री म्हणून पण आणि भाऊ म्हणून पण, ते एक साधारणतः मानसिकता माझी भावनिक होती.
हो, मधल्या काळात तुम्ही वेगळ्या पक्षात होतात, त्या वेगळ्या पक्षात होतात, राजकीय संघर्ष होता, पण तुम्ही भाऊ बहीण म्हणून एकमेकांच्या कशा संपर्कात होतात काय?
<clears throat> यामध्ये अनेक दिवसानंतर मधल्या काही सुखादुःखाच्या काळामध्ये आम्ही दोघंही एकमेकांच्या सुखादुःखामध्ये आलो. घरात एकदा बऱ्याच मोठ्या प्रमाणात विरोध झाल्यानंतर, एक वितिष्ठ निर्माण झाल्यानंतर पुन्हा संवाद घरात चालू होणं, याचाच अर्थ कुठंतरी पुन्हा घर एकत्रित येण्यासारखं असतं आणि तो नेमका संवाद मधल्या काळामध्ये आमच्यात चालू झाला. त्या संवादामध्ये कुटुंबातली सुखही होती, दुःखही होती, पण तो संवाद चालू झाल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ह्या घरामध्ये आम्ही एकत्रित सुखादुःखात होतो, पण राजकीय आयडिओलॉजी वेगळी होती, कारण त्यावेळेस आम्ही महायुतीमध्ये समाविष्ट नव्हतो.
हो, बरोबरच आहे. तुम्ही कृषी मंत्री आहात आता राज्याचे आणि राज्यातले जे प्रश्न असतात, ऑफकोर्स शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, चाऱ्याची कमतरता असेल, पाणी टंचाई असेल, तर यावरती सरकार काय उपाययोजना करते?
खरं तर कृषी मंत्री म्हणल्यावर याची सगळी उत्तरं मलाच द्यावी लागतात, पण ज्यावेळेस अवर्षण येतं, ज्यावेळेस पाण्याची टंचाई येते, ज्यावेळेस चाऱ्याचा प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस हा खरा प्रश्नाचं उत्तर त्याला द्यायची विभागं वेगळी आहेत. पण कृषी मंत्री तो स्वाभाविक तो कृषी क्षेत्राशी संबंधित विषय असल्यामुळं त्याचं उत्तर मला द्यावं लागतं.
हो.
आज या मराठवाड्यामधले काही तालुकेच असे आहेत की जिथं चाऱ्याचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला आणि जिथं छावण्या करण्याच्या संदर्भात करायच्या न करायच्या, कारण आपल्याला माहिती मधल्या काळात लंपी नावाच्या एका संसर्ग आजाराने <clears throat> प्रादुर्भावानं अनेक दुभत्या जनावरांना बळी गेलेला आहे. म्हणून चारा छावण्या एका ठिकाणी करून त्यांना चारा द्यायचा का बांधावर त्यांच्या स्वतः शेतकऱ्याच्या त्या दावणीला चांदा द्यायचा, चारा द्यायचा, हा निर्णय त्या ठिकाणी झाला. आणि या बाबतीत सरकार कुठेही चारा कमी पडणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. चारा योग्यरित्या होणार आहे. आता शेतकरी आत्महत्याच्या विषयामध्ये स्वाभाविक आहे की शेतकऱ्याच्या समोर असंख्य अडचणी आहेत.
हा एकमेव शेतकऱ्याची अशी जात आहे की जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. त्यामुळं क्षणाक्षणाला नैसर्गिक संकटाला सामोरं जाणारा जर कुठला व्यवसाय असेल तर तो आज शेती व्यवसाय आहे जो शेतकरी करतो. मग अशा क्षणाक्षणाला नैसर्गिक संकटामध्ये ज्यावेळेस शेती करतो तर स्वाभाविक आहे की त्याच्या पूर्ण आर्थिक परिस्थिती, प्रपंच, त्याची उत्पन्न ह्या सगळ्याच्यावर परिणाम होतो. त्याच्यावर असणारं कर्ज, ह्या सगळ्या मानसिकतेमधून मी ज्यावेळेस कृषी विभागाची जबाबदारी घेतली त्यावेळेस नक्कीच या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला की शेतकऱ्याला योग्य भाव मिळावा. शेतकऱ्याचा सोयाबीनचा भाव हा देशात सोयाबीन उत्पादन आपण जगाभरामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर असलो तर सोयाबीनचा भाव मात्र या ठिकाणी आपला देश ठरवत नाही. कापसाच्या बाबतीतही तसंच आहे. आपण जगामधले 2, 3, 4 नंबरचे उत्पादक कापसाचे जरी असलो तरी भाव मात्र आपण ठरवत नाही. तरीसुद्धा यावेळेस कापसाला भाव चांगला मिळाला पण सोयाबीनला भाव कमी मिळाला. पण आज आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की यापूर्वीच ही लोकसभेची निवडणूक लागायच्या अगोदरच महायुती सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळांनी याबाबत चर्चा केली आणि जवळजवळ 4000 कोटी रुपये येणाऱ्या काळात जो सोयाबीनचा भाव खाली पडला त्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी किमान 5000 रुपये सोयाबीनच्या शेतकऱ्याला 2 हेक्टरपर्यंत देण्यासंबंधीचा विचार सरकार या ठिकाणी करत आहे. ते येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही त्याचा अंमल करू. आणि कापसाला सुद्धा आता प्रति क्विंटल द्यायचा का हेक्टरी द्यायचा याचा विचार प्रशासनाच्या पातळीवरती चालू आहे. त्याचा निर्णय झाल्यानंतर ही लोकसभेची आचारसंहिता संपल्यावर त्याची ही घोषणा होणार आहे. त्यामुळं हे भाव अंतरामध्ये भाव जो पडलेला आहे त्याच्या संबंधात सुद्धा राज्य सरकारने अतिशय चांगली तयारी केलेली आहे आणि तिथंसुद्धा शेतकऱ्याला कुठेही अडचण येऊ देणार नाही. आणि मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मला आनंद वाटतो सांगायला की या देशामध्ये फार्मर ID करण्याच्या संदर्भात 6 जिल्ह्याची निवड झाली. त्यात उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आणि महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे. ज्या फार्मर IDवरती शेतकऱ्याचा ऑन पोर्टल कुठल्याही योजनेचं कर्जासहित कुठल्याही योजनेचं मागणी ऑन पोर्टल त्या ठिकाणी करू शकतो. त्या पोर्टलचं, त्या ॲपचं पूर्ण मॉनिटरिंग हे PMO office आणि सेंट्रल ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री या ठिकाणी करत आहे. म्हणजे तुम्ही मागितलेल्या योजनेचं, कर्जाचं सर्व काही अधिक गोष्टी ह्या ऑनलाईन त्याला मिळणार. आणि मला आनंद आहे की जवळजवळ पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काही हजार शेतकऱ्यांना इथं या माध्यमातून कर्ज देऊ शकलो. आणि आज देशात नंबर 1 वर फार्मर ID या ठिकाणी करण्याच्या संदर्भातल्या 6 जिल्ह्यात, देशातल्या 6 जिल्ह्यात नंबर 1 वर हा बीड जिल्हा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात एकीकडं या फार्मर IDच्या आम्हाला मिळालेल्या जिल्ह्याच्या या योजनेचा फायदा सर्वाधिक शेतकऱ्यांना करून देऊ. त्याचबरोबर जी जिल्हा मध्यवर्ती बँकमधल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पूर्णपणानं बंद होती, व्यवहार बंद होते, आम्ही येणाऱ्या जून जुलैपासून ही बँकसुद्धा चालू करू आणि या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खरीप असेल रब्बीचं कर्ज देण्याच्या संदर्भातले निर्णयसुद्धा आणि पूर्ववत ती बँक आणि बँकेचं वैभव आम्ही आणू, ज्याच्यामुळं सर्वाधिक फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि आम्हाला खात्री आहे की भावामध्ये कमी जास्त झाल्यानंतर शेतकऱ्यांना सरकार मदत करेल आणि ज्या ठिकाणी सावकाराकडून कर्ज घेण्याची वेळ येते आणि त्याचा व्याजात पूर्ण शेतकरी दबला जातो, कारण इतर ठिकाणी त्याला कर्ज मिळत नाही, त्या व्यवस्था जर शेतकऱ्यांना दिल्या, अशा फायनान्स जर त्यांच्यासमोर उभे केले जे की फार्मर ID हे केंद्र सरकारच्या योजनेचा फायदा असेल, DCC बँकेचा फायदा असेल, तर नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यासाठी फार चांगलं काम आम्ही करू. आणि बीड जिल्हा जो मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, या बीड जिल्ह्याचं मागासलेपण आम्ही दूर करू, शेतकऱ्यांचं मागासलेपण दूर करू. आणि एवढंच नाही तर हा ऊस तोडणाऱ्यांचा जिल्हा म्हणणारा ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी नक्कीच लवकरात पुढे येईल.
एक शेवटचा प्रश्न सर, lagavbatti च्या माध्यमातून तुम्ही बीडच्या मतदारांना काय मेसेज देऊ कराल, तुमचा अजेंडा, तुमचं विजन?
आजपर्यंत बीड जिल्ह्याने नेहमीच विकास पाहिला, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढलेली आहे. जात पात धर्म कधी या विषयावर निवडणूक लढलेली नाही आहे. पण निवडणुकीचा प्रचार मात्र नेहमी जात पात धर्म अशा पद्धतीनं होतो. पण प्रत्यक्ष ज्यावेळेस मतदान होतं आणि निकाल लागतो त्यावेळेस असं लक्षात येतं की हा जिल्ह्याचा बहुसंख्य मतदार हा विकासाच्या बाजूनं कललेला आहे. आज एक नक्की आहे, माझ्या बीड जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना सांगायचं आहे की केंद्रात सरकार कुणाचं यायचं आहे हे देशातल्या जनतेने त्यांचा कौल निवडणुकीच्या अगोदरच या ठिकाणी माननीय मोदी साहेबांच्या पाठीमागं उभा केलेला आहे. ते तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होणार आहेत हे आता कुणालाही कुठल्या भविष्यकाराला विचारायची गरज नाही आहे. त्यामुळं या मांदियाळीमध्ये बसणाऱ्या तेवढ्या वरिष्ठ नेत्यांच्या मध्ये असणाऱ्या पंकजाताई, ज्या की कधी जात पात धर्म यांनी पाळला नाही, बीड जिल्ह्याचा विकास हाच माझा धर्म, हीच माझी जात, त्या माध्यमातून त्यांनी विकास केला. आम्ही आज त्याच पद्धतीनं करतोय. आणि आपल्याला जर खरंच बीड जिल्ह्याचा मागासलेपण दूर करायचा असेल, आपल्याला खरंच हा बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा नाही आपला म्हणून या ठिकाणी पुढे करायचा असेल, आणि आपल्याला हा जिल्हा बारामाही शेतीचा करायचा असेल ज्याच्यामुळे ऊसतोड मजूर कमी होतील, तर याला सिंचनाची व्यवस्था करायची आहे. या जिल्ह्याला असंख्य या जिल्ह्यातले आमचे तरुण बंधू भगिनी पोट भरायला पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई अशा ठिकाणी जातात, सेंद्रियाच्या MIDC जातात, रोजंदारीनं काम करतात. तो रोजगार इथंच आम्हाला देण्यासाठी मोठे मोठे उद्योग जर आणायचे असेल तर राजकारण विकासाचं केलं पाहिजे, जातीपातीचं नाही, धर्माचं नाही. आणि हे विकासाचं राजकारण करण्यासाठी माझं आव्हान आहे बीड जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना की आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत 13 मेला महायुतीच्या उमेदवार माननीय पंकजा गोपीनाथराव मुंडे यांचं चिन्ह कमळ, त्याच्यावरती आपण बटन दाबून त्यांना निश्चित ऐतिहासिक मतानं विजयी कराल. आणि एवढी माझी विनंती आहे की जात पात धर्माच्या पलीकडं आज बीड जिल्ह्याला विकासाची गरज जास्त आहे. बीड जिल्ह्याची ती खऱ्या अर्थानं मोठी भूक आहे आणि ती आपल्याला येणाऱ्या काळात पंकजाताईच्या नेतृत्वाने आपला प्रतिनिधी दिल्लीला पाठवून पूर्ण करण्याची गरज आहे.
निश्चितच thank you so much sir. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच मुलाखती पाहण्यासाठी lagavbatti च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.